नमस्कार मंडळी, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपण गणपतीनेच करतो. भाद्रपद महिना येतो आणि गौरी गणपतीच्या सोहळ्यासाठी आपण सज्ज होतो. गणपती हे विद्येचे दैवत, तर गौरी मांगल्याचं प्रतीक, तेजाची सुखसमृद्धीची देवता, सर्व मनोरथ पूर्ण करणारी ही जगन्माता. भाद्रपदामध्ये अनुराधा नक्षत्रावर सोन्याच्या पावलांनी जेव्हा ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं त्यावेळेला घरोघरी उत्साही वातावरण असतं. श्रद्धा आणि उत्कट भक्तीने गौरीचं पूजन होतं. इथे तुळशीचं पूजा करून तसंच रांगोळी काढून हे मुहूर्तावरती या गौरया बसलेल्या आहेत. काही जणांकडे या उभ्या असतात, काही जणांकडे एक गौरी असते, तर काही जणांकडे दोन. याप्रमाणे आमच्याकडे दोन गौरया असतात आणि त्या पाटावरच्या म्हणजेच धान्याच्या राशीवरती या बसवल्या जातात. यासाठी अशा पद्धतीने वेगवेगळी फळं तसंच त्यासाठीचे हे अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ मिठाईचे हे काही घरी आणि काही विकत आणलेले आहेत. यामध्ये लाडू, करंजी तसंच बेसनाचे लाडू हे घरी केलेले आहेत. गौरीपूजन म्हणजे महाशक्तीला नमन. शंकराला जिच्यामुळे शक्तितत्व लाभलं ती महाशक्ती म्हणजेच पार्वती. इथे गौरीचं पूजन करायची प्रथा ही पूर्वीच्या काळापासून आहे. अगदी सीतेनीसुद्धा गौरी पूजा करून वरदहस्त मिळवला असं तुलसी रामायण सांगतं. काही घरी नदीकाठावरून आणलेले खडे, काही घरी तेरड्याची रोपं अशी प्रतिकात्मक गौर बसवली जाते. इथे घरात गौरीची पावलं काढली जातात. ही अकरा किंवा सोळा अशा संख्येमध्ये काढली जातात. तसंच इथे सगळी तयारी आधी तुम्ही बघताय, ही सगळी तयारी गौरी बसवायच्या आधीची आहे. अशा पद्धतीने एका तबकामध्ये किंवा एका ताटामध्ये हे गौरीचे मुखवटे, त्याच्यावरती खणाचं हे पीस आणि त्याला हळद कुंकू लावून ओवाळून सुरुवातीला गौरीचं आगमन अशा पद्धतीने होतं. घरी या मुहूर्तावरती गौरी बसवलेल्या आहेत. मुहूर्तावर गौरी बसल्यानंतर त्यांचं संपूर्ण त्यांना नटवलं जातं, सजवलं जातं, त्यांची पूजा केली जाते, दूध साखरेचा naivedya दाखवला जातो. येणाऱ्या सवाष्णांना हळद कुंकू लावून ओटी भरली जाते. इथे आपण बघतोय ही पावलं काढलेली आहेत. ही घरातून सगळीकडे गौरींना आपण नेतो आणि प्रत्येक खोलीमध्ये ही गौरींना दाखवलं जातं, आपल्या खोल्या, आपलं घर दाखवलं जातं. यानंतर इथे गौराईंचं छोटंसं बाळ हे आपण बघतोय. इथे तांब्या, त्यामध्ये थोडंसं धान्य ठेवलं जातं, त्यावरती नारळ ठेवला जातो आणि अशा पद्धतीने ही कुंची त्याला लावली जाते त्या बाळाला आणि त्यानंतर त्याला एक छानसं गळ्यातलं घातलं जातं. अगदी छोट्याशा बाळासारखंच अगदी गौरीचं बाळ इथे आपण हे अशा पद्धतीने इथे ठेवतो. कागदाचे, मातीचे, पितळ्याचे, चांदीचे, सोन्याचे असे मुखवटे असलेली, तसंच भरजरी शालू नेसलेली, दागिन्यांनी नटलेली अशी साजरी ही गौरी घरोघरी त्या त्या घराच्या प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे पूजा होते. इथे आपण आता बघतोय ही naivedya दाखवला जातोय. इथे आमच्याकडे शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा naivedya पहिल्या दिवशी असतो. ही शेपूची भाजी ही अशा पद्धतीने घोटून केली जाते. याची रेसिपी नंतर नक्की शेअर करीन. इथे भातावरती तूप, भाजी, भाकरी असा naivedya अगदी साधा पहिल्या दिवशी असतो. इथे आपण वेगवेगळे लाडू जे घरी पदार्थ बनवतो ते देवीच्या पुढे आपण ठेवतो. इथे हे जे आपण बघतोय ते गव्हाचं पूर्ण संपूर्ण बाजूनी अशा पद्धतीने हे केलं जातं. त्याला काय म्हणतात तुम्हाला माहीत असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. इथे फळं वेगवेगळी, डाळिंब हे अगदी आवडतं असतं गौराईंना. डाळिंब, कणसं तसंच वेगवेगळे फळं आपण देवींच्या पुढे, महालक्ष्मींच्या पुढे इथे ठेवतो.
घर, संसार, नोकरी, करिअर अशी तारेवरची कसरत करणारी आजची स्त्री ही गौरीपूजन तितक्याच उत्कटतेने करते. प्रियजनांचं सुख इच्छिते, यश, संपत्ती, संतती, कीर्तीचा वर ही मागते. आपलं गौरीपूजन साग्रसंगीत शास्त्रोक्त पद्धतीने व्हावं अशी. गौर आणण्यापूर्वी, गौर आणायची तिथपासून संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये हळद किंवा रांगोळीने पावलांचे ठसे हे काढले जातात. सोन्याच्या पावलांनी गौर घरी येते असं मानलं जातं, त्यासाठीच गौरीची ही पावले काढली जातात. सबस्क्राईब, लाईक नक्की करा. पुढच्या भागात बघूयात गौरी पूजन. धन्यवाद.